रमजान ईद सणासाठी सोलापुरातील प्रसिद्ध मीना बाजार खरेदीसाठी गजबजला आहे. रमजान ईद सणासाठी सोलापुरातील प्रसिद्ध मीना बाजार खरेदीसाठी गजबजला आहे. या मीना बाजारमध्ये खरेदी करण्यासाठी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव या बाजारात आले असून या ठिकाणी ईदसाठी बनवण्यात येणारा शिरखुर्मा साहित्य खरेदीसाठी मुस्लिम बांधवांनी गर्दी केली आहे. मीना बाजारमध्ये 140 स्टॉल लागले आहेत. तर यामध्ये कपड्यांपासून चप्पलपर्यंत व शिरखुर्मा यासाठी लागणारे मसाले व अनेक खाद्यपदार्थ मिळत आहेत.
येतोय आणि जवळपास आपण सणाची जे शॉपिंग करतो इकडंच करतो आणि मीना बाजारात सर्व देशमध्ये रमजान सणचा उत्सव मोठ्या प्रमाणात आहे. त्या उद्देशानं सर्व बांधव, हिंदू असो मुस्लिम असो, सगळे एकत्र येऊन सामान खरेदी करतात आणि इथं जवळपास 500 ते 600 स्टॉल धारक आहे. इथं सगळ्या प्रकारची वस्तू भेटतात.